अन्न चार दिवस स्पाईस पोटात न गेल्यामुळे त्यांना मी विनंती आला त्याच्यामुळे बीएमसीला बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतो स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेमी करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न बराचसा सुटलेला आहे त्यामुळे आजकाल जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे त्यांचा पहोका दिसला चार लाइट म्हणजे अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे हस्ते पाहिजे चार लाइट ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे येताना आपण पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे तर मी आता म्युन्सिपल कमिशनरला फोन आहे आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची गोय टॉयलेटची पण केलेली दिसली पण त्याच्यात स्वच्छता आणि अन्न जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसीला करावी अशी त्यांची मागणी बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते सगळ्यांचं खबरेल की आता पण माहिती केली सगळ्यांची सगळेच लोक तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेट कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक ला उद्या बोलवावी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर चोवीस तास चर्चा करा आणि टाका बैठक त्यामध्ये आहे हे आमच्यावर टीका करेल जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वास्तव ते थोडी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागतं एक सुट्टी पण काम करायचं असेल तर काय नाही करू शकतो तातडीने सर्वपक्षीय मीटिंग बोलवावी हो बोलवावी एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट

महाराष्ट्राच्या मायबाब जनले त्यांच्याकडून अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे काय वाटचाल चंद्रगड दा ताई पवारसाहेब पवार आहे आदरणीय पवार विरोधी होत तरी चंद्रकांत दादा म्हणत आहे पवार चार वेळा मुख्य महाराज झाले पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ऑफिसमधून आरक्षण दिलं नाही काय सांगाल आता तुम्ही सत्तेत आहात ना अकरा वर्ष आहात ना गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे करूंगा क्या तुम्हें अभी पूरे रायम सरकार में हिंदी चर्चा होनी चाहिए इतना बड़ा फैंडेट सरकार को मिला है मेरी बड़ी महिला महाराष्ट्र ऐसी बिनती है की आप चर्चा करवाइए अर्जन की निर्णय लीजिए और

मँडेटरी केला असे मी बोलाये लोकांना राज्य सरकार समितीला पाठवलं त्यामुळं राज्य सरकारचाही आवमान झालं मुख्यमंत्र्यांचा हवामान झाला सोडलं नाही दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकार जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होते कारण काय ही लोकशाही लोकशाही तरी सरकार झालीच पाहिजे

महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट के लिए सबको दिक्कत होती है तो पूरा लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को है

आज निर्णय कोणाला विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सगळ्यात याय उत्तर दिले आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचाय ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आली आमचे पक्ष फोडले आमची गरफोडली आता घ्या ना निर्णय असा आहे निर्णय